कुठलाही उद्योग करायचा झाला किंवा कुठलंही ज्याच्यासाठी पैसा लागतो आणि मग तो पैसा घ्यायचा कुठनं, तर लोन काढायचं. लोन काढायचं म्हणल्यावर आपल्या कपाळाला नक्की आठा पडतात. किचकट प्रोसेस, एकदम किचकट प्रोसेस. हे डॉक्युमेंट आणा, ते डॉक्युमेंट आणा, मग हे करा, ते करा, मग तो साहेब भेटत नाही वगैरे वगैरे वगैरे. ह्या सगळ्या किचकट प्रोसेसला कंटाळून माणूस सहसा बँकेत जाण्याचंच टाळतो आणि तो विचार करतो कोणीतरी एजंट भेटेल का ज्याच्याकडनं हे काम होऊ शकेल. या सगळ्यावर मात करण्यापासून म्हणून या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी आणि लवकरात लवकर प्रोसेस होण्यासाठी, ज्याला ease of doing bus business म्हणतात, तसं ईज ऑफ बँकिंग अशा प्रकारे शासनाने एक डिजिटल प्लॅटफॉर्म आणला आणि त्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अगदी पाच कोटीपर्यंतच्या प्रोसेसला खूप कमी कालावधीमध्ये आपली लोन प्रोसेस करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. मित्रांनो, यामध्ये मुद्रा लोनला ॲप्लिकेशन करता येतं, गा कार लोनला करता येतं, होम लोनला करता येतं आणि त्याचबरोबर बिझनेस लोनला सुद्धा ॲप्लिकेशन करता येतं. पाच कोटीपर्यंतच्या प्रपोजलसाठी अर्ज करता येऊ शकतो. शासन, सिडबी आणि वीस नॅशनलाइज बँक यांनी एकत्रित मिळून ही एक साईट चालू केलेली आहे, वेबसाईट ज्याला म्हणतो, जिथं आपण डिजिटल ॲप्लिकेशन करू शकतो. आणि हे डिजिटल ॲप्लिकेशन करत असताना आपले सगळे डिटेल, आपली बिझनेस डिटेल किंवा आपले इन्कम डिटेल जे आहेत ते सगळे डिटेल आपल्याला द्यावे लागतात. मित्रांनो, लोन प्रोसेस अवघड का आहे? तर प्रोसेस अवघड यासाठी आहे की बऱ्याचशा गोष्टी आपल्या आर्थिक बाबी ज्या आहेत त्याची कुठेही नोंद नसते आणि ते नोंद नसल्यामुळं किंवा आपण ते व्यवस्थित ठेवत नाही, व्यवस्थित न ठेवल्यामुळं लोन प्रोसेस होत नाही. मग या डिजिटल प्लॅटफॉर्मवर जेव्हा आपण अर्ज करतो, करत असताना आपला I T return, balance sheet, G S T number बिझनेससाठी असेल तर जी एस टी नंबर, या सगळ्या गोष्टी, आधार कार्ड, पॅन कार्ड, या आपला सिबिल, या सगळ्या गोष्टी आपल्याला ऑनलाईन आपले अप्लाय करावे लागतात. आणि विशेष की या सगळ्या डिपार्टमेंटशी ह्यांचं लिंकिंग आहे आणि या लिंकिंगमुळं पटपट त्यांना कळतं की आपण लोनला एलिजिबल होऊ शकतो का नाही आणि किती लोन तुम्हाला दिलं जाऊ शकतं, किती लोनची आपली एलिजिबिलिटी आहे. मित्रांनो, फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आपली एलिजिबिलिटी किती आहे याचा अर्थ मला किती लोन मिळू शकतं हे सगळे आपले डॉक्युमेंट सांगतात. जसं की सिबिल सांगतो, तसं I T R सांगतो, बिझनेस असेल तर जी एस टी सांगतो, आपला किती टर्नओव्हर होतो, आपला पॅन कार्ड सांगतो आणि या सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे एकाच ठिकाणावरून आपल्याला प्रोसेस करता येऊ शकतात. आणि यासाठी आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्मवर जाऊन आपल्याला ह्याचं ॲप्लिकेशन करावं लागतं. मित्रांनो, आपण ज्यावेळेस अर्ज करतो त्यावेळेस आपल्याला प्रिफरन्स देता येतो, म्हणजे कुठल्या बँकेत मला जायचं आहे किंवा प्रोसेस करायचं आहे याचा सुद्धा आपल्याला या डिजिटल माध्यमातून प्रोसेस करता येतो. तर मित्रांनो, लोन किती दिवसात भेटेल किंवा त्याला किती वेळ लागेल ह्या ज्या गोष्टी आपल्याला मोठ्या सतावणाऱ्या असतात ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर इथं एक तास म्हणजे फिफ्टी नाईन मिनिट्समध्ये, एकोणसाठ मिनिटामध्ये मला लोन भेटेल किंवा नाही आणि माझे डॉक्युमेंट बघून किती भेटेल आणि कशी प्रोसेस होईल, म्हणजे डिजिटल मान्यता म्हणतो थोडक्यामध्ये, ही डिजिटल मान्यता देण्याचं काम ह्या वेबसाईटवर सिडबी आणि वीस बँकांनी मिळून सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, हे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. मग कोण अर्ज करू शकतं? कोणीही, ज्याला कार लोन पाहिजे, ज्याला घर बांधकाम करायचं आहे ती व्यक्ती, त्याच्या ज्याला बिझनेस करायचा आहे ती व्यक्ती, ज्याच्याकडे डॉक्युमेंट, नवीन बिझनेस करायचा आहे त्याच्यासाठी, ज्यांचं ऑलरेडी बिझनेस आहे ते करू शकतात, ज्यांना वर्किंग कॅपिटल पाहिजे, ज्यांना मशिनरी म्हणतो की आपण नवीन मशिनरी आणून इन्स्टॉल, अशा सगळ्या व्यक्ती या प्लॅटफॉर्मवर जाऊन अर्ज करू शकतात. एक्झिस्टिंग बिझनेसवाले करू शकतात, नवीन करू शकतात, एक्सपान्शन मानले जाणारे प्रत्येक व्यक्ती इथे जाऊन अर्ज करू शकतो. हा डिजिटल प्लॅटफॉर्म, याचा नक्की आपण सर्वांनी उपयोग करायला हरकत नाही. काय आहे हे डिजिटल प्लॅटफॉर्मचं नाव काय आहे? तुम्ही गुगलमध्ये जाऊन फक्त पी एस बी लोन टाकलात तर तुम्हाला वेबसाईट येईल, किंवा loan in fifty nine minutes टाकलात की तुम्हाला वेबसाईट येईल. आणि हे मग वेबसाईटला लॉग इन करून आपण सगळ्या गोष्टी भरून या डिजिटल प्लॅटफॉर्मवर एका तासात आपण लोनला एलिजिबल आहोत किंवा नाही आणि कितीला एलिजिबल आहोत आणि application, direct application, digital sanction म्हणून थोडक्यामध्ये. मग पुढची प्रोसेस सगळी तुम्हाला त्या बँकेत जाऊन करावं लागते, हे करता येऊ शकतं. मित्रांनो, खूप लोकांना ह्या गोष्टीची कल्पना नाही, म्हणून मी या व्हिडिओद्वारे हे डिजिटल प्लॅटफॉर्मचा आपण उपयोग करू शकतो आपल्या बिझनेससाठी. जी लोक रेग्युलर स्कीममध्ये बसू शकत नाहीत पण त्यांना पैशाची गरज आहे, चणचण भासती, वर्किंग कॅपिटलची गरज आहे, अशा व्यक्तींना नक्की या प्लॅटफॉर्मचा फायदा घ्यायला हरकत नाही. परत एकदा सांगतो, गुगलमध्ये जाऊन तुम्ही पी एस बी लोन किंवा loan in fifty nine minutes किंवा P S B loan in fifty nine minutes असं टाकलात की तुम्हाला ती साईट चालू होईल, तिथे तुम्हाला ॲप्लिकेशन करता येईल. प्रोसेस करायची कुठलीही फीस नाही, हे एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ही स्कीम प्रत्येकाला समजू द्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. धन्यवाद.